दाचे दादुले हिवताती ऐसा अद्भुत तरंग बाळू ऐकोनी ब्रह्म व्याकुळू देव म्हणे प्रलय काळू ओढवलाची.
झालं बसा.
तथा श्वेतैर्हरियुक्ते माती संधने स्थितो माधव पांडवश्चैव दिव्यशङ्को प्रदात्मतो. पाञ्चजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनञ्जय पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं भीमकर्मो वृकोदरः अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्र युधिष्ठिर नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पको. जैसी स्वर्गी मातो देखोनी तो अकांतो तव पांडव दलांतो वर्तले काही भोकाचे
सार विजयाती इथे
इथे पाताळ महातेजाचे तेथ गारुडिया जवळिकीचे कांतले चारी कापाकाचे आम्ही रोजैसा रैवरून मिळतसे तैसा जो कोंदाटली आदिशा जयाचनी एकाचो वाहतो आपण वैकुंठीचा राणा जाण तया रथाची गुणा काही वर्णो ध्वजस्तंभावतीमंत शंकरो सारथी शारंगधरो अर्जुनेशी देखा वंदता प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे
अद्भुत प्रेम ते सारथ्यपण पार्थ
ताचे कवित्वासे पायुत पाठीसी घातला आपण पुढा राहिला तेने पंचजन्म स्मरिला अवलीलाची बली होतो महावेश तोरू गरजत असे घेवरू तैसा उदयला लोपी दिन करू नक्षत्राते तैसा ब्रह्मबाळू भवते कौरव दली गाजत होते हे अर्पणे नोके होते घेऊन देता जैसे ते कैरे निरादे अति हेवरे देवदत्त धनुधरी अस्परिला हे दोन्ही शब्द आचाट विनले कवट येत ब्रह्मकाट शतपुट हो आकाशे देव भीष्माचे मन असालेला जैसा महाकलो कमलला जय पांडव स्मरिला महाशंको तो महाप्रलय जलधरो जैसा घडविला घेऊ
मिनले एक तव अनंत विजय युधिष्ठिरो आस्फुरित असे.
नकुले सघोषो सहदेव मणिपुष्पको जेने नादे अकांतु गजबजना ठाके काशश्च परमेश्वास शिखण्डी च महारथा धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्च पराजिता द्रौपदो द्रौपदेयाश्च सर्वश पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शङ्खं दद्मौ पृथक् पृथक् सघोषो नाशनाशान हृदयानि व्यतारय नवारिष्ट पृथिवीं चैव तुमलो वेणुनादयं ते भूतानिक
द्रुपद द्रौपादिक या काशीपती देख महाबाहू ते अर्जुनाचा सुतु सात्यकी अपरा धृष्टद्युम्न नृपनातु शिखंडी हन
विरटाती नृपवर ये सैनिक वीर ये शंख निरंतर अस्फुरिले येणे महाघोष निर्धारे शेष कुर्मा उचिते गजबजुनी भुवानते सांडुपाती येत तिने लोकडमणित मेरू मंदार आंदोलित समुद्र जल उसळता कैलासीवरी पृथ्वी तळ उदको पाहत आकाशासे असुरत एक सडा होत नक्षत्रांचा सृष्टी गेली रे गेली देवा मुखवादी झाली ऐसी एका ठिकाणी पिकली सत्यलोकी दहाचे दिन भोकला जैसा प्रलय काळ मांडतो म्हणून विश्व संहारिले
मूर्ती
जे महाशंका स्फुरिले कृष्णार्जुनी तो घोष रूप संहारला परी पैसात होता राहिला येणे गणभार विध्वंसिला कौरवाचा जैसा गटघटांतो सिंह गेला विदारितो तैसा हृदयाचे भेदतो कौरवाचिया तो गाजत जवाईतती तव उभेची घालती एक एकाते म्हणती सावध रे सावध. आता व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपि तथा प्रवृते शस्त्र संपाते धनुर्ध्याम्य पांडव एतमये प्रौढी पुरते महारथी वीर होते ते पुनरपि राहते मग तैसे परी दुरापणे उचले दंडी शोभले लोकत्रया येत बाणावरी धनुर्धर वर्षता ते निरंतर जैसा प्रलय जलधर अनिवार्यता येते अर्जुन
संतोष घेऊनी मने मग संभ्रमे दिपी सेने घालीतसे.
तव संग्रामी सज्ज झाले सकळ कौरव देखील मग लीला धनुष्य उचलले पंडुकुमारे ऋषिकेशं तदा वाक्य महीपते. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापयेमीच्युता. ते वेळी अर्जुन म्हणसे देवा आता जडकारी रूपे लावा येऊनी मध्य घालावा दोही दळा यावदेता निरीक्षेऽहं योद्धकामानवस्थितान् कैर्मया संयोद्धव्यमस्मि रणसमुद्यमे योत्स्यमानान् वक्ष्येऽहं येऽप्यत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रिय चिकीर्षवा जवं सर्वकाळ वीर न्यायविनाशिक झुंजते जे येता आपली असती अवघे परी कवनेसी या झुंजावे ये रणी मागे पाहावे म्हणून या बहुत करुणी कौरव हे अति स्वभाव वाटवे हाव बांधती झुंजे झुंजाची अवघडी धरती परी संग्रामी वीर नव्हती.
ये
हे सांगोनी रायापती काय संजय म्हणे. संजय उवाच एवमुक्त्वा हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. ऐका अर्जुन हे तुले बोलिला तव श्रीकृष्णे रथो केलिला दोन्ही सैन्या माझी केला उभा तेने. भीष्म द्रोण प्रमुखता सर्वेषां च महीषिताम् उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरूनिति. तत्र स्पश्यास्थितान् पार्थ पितॄन् पितामह आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखीस्तथा शशुरान् सुहृदय
सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य कौन्तेय सर्वबन्धान् व्यवस्थितान् कृपया पर्याविष्टो विषीदन्तमिदमब्रवीत्. जेथ भीष्म द्रोणादिक जवळिकेचे सन्मुख पृथ्वीपती अनेक बहुताती तेथ स्थिर करुणी रथु अर्जुनासे पाहतो तो दळभार समस्तु संभ्रमेसी. मग देव म्हणे देख देख हे गोत्र गुरु आशेक तव कृष्ण मनी नावेक विस्मय झाला तो आपली आपण म्हणे येत काही कवन जाणे. हे मनी धरिले येणे परी काही आश्चर्य असे ऐसे पुढील से घेतो तो सहजे जाणे हृदयस्तु परी उगासे निवांतु ती वेळी. तव तेथ पार्थु सकळ पितृ पितामह केवळ गुरुबंधू मातुळ देखता झाला इष्टमित्र आपले कुमारजन देखिले हे सकळ असती आले तया माझी सुहृद सज्जन सासरे आणि काही सगे सोयरे
कुमार पौत्र धनुर्धरे देखिले तेथ
जया उपकार होते केले का पादी रक्षिले या सो वडील धाकुले अधिकरुणी ऐसे गोत्राची दोन्ही दळी उदित झाले असे कुळी. ते वेळी अर्जुन वेळी अवलोकिले दृष्टेमं स्वजनं कृष्ण युत्सं समुपस्थितं. तेथ मनी गजबज झाली आणि आपैसी कृपा आली तेने अपमाने निघाली वीरवृत्ती.
तिया उत्तम कुळीची होती आणि गुणलावण्याचे आती तिया आणि का ते न साती सुते जपने नायके आवडीची भरे काम कोणी मग पाडे विना अनुसरे भ्रमला जैसा तिये तो बळे रिद्धी पातलिया भ्रंश बुद्धी मग तया विरक्त सिद्धी आठवेना ते अर्जुन झाले आसते पुरुषत्व गेले ते अंतकरण दिदले कारुण्यासी देखा मंत्रज्ञ परुळ जाय मग जेत का जैसा संचार होय तैसा तो धनुर्धर महामोये अकळीला म्हणून असता धीरू गेला द्रव्य आला जैसा चंद्रकाळी जीवतला सोमकांतो तया परी पार्थो अति स्नेह मोहितो मग सखे दासे बोलतो श्री अच्युतेसी.
वनिता विसरे.
अर्जुन वाच सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशिष्यति विभूतिश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं संसते हस्त्वात् त्वाक्षैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थात्.
देखे देह कापत तोंड असे कोरडे होत विकळता उपजत गात्रांसीही सर्वांगा कंटाळा आला अति संताप उपनला तेथ बेंबळ हातू गेला गांडीवांचा ते न धरितशी निष्ठले परी नेतेची हातूनी पडिले ऐसे हृदयासे व्यापिले मोही येणे जे वज्रापासून कठीण दुर्धर अतिदारुण तयाहून असाधारण हे स्नेह नवल संग्रामी हरू जिंतीला
निवात कवचाचा ठाव फोडिला तो अर्जुन मोहे कवळीला क्षणामाजी जैसा भ्रमर भेदी कोडे भल तैसे काष्ट कोरडे परे कळिके माझी सापडे कोवळिये ते त उत्तीर्ण होईल प्राणे परी कमरदल चिरोणीने तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा तो आदी पुरुषाची माया भ्रमियाची नेणीची आया म्हणून बोलते ऐकी राया संजय म्हणे अवतारी मग तो अर्जुनो देखोनी सकळ स्वजनो विसरला अभिमानु संग्रामीचा कैसे नेनो सदयता उपनले ते चित्ता मग म्हणे कृष्ण आता निजी येत माझे अतिशय मन व्याकुळ होतसे वाचा बरळ ते वदावे सकळ नेनु नावे निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयो न पश्यामि हत्वा स्वजनमावे या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरा कादन वधावे हे येरे अवघे गोत्रजामुचे म्हणून जळो हे झुंज प्रत्ययानये मज येणे काय काज महापापे देवा भौत परिपाता येत ओकटे होईल झुंजता वर काही चुकविता लाभवाती न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं न राज्येन गोविंद किं भोगैर्जीवितेन वा. येषामर्थिकाङ्क्षितं नो राज्यं भोगा सुखानि च. त इमेव स्थिता युद्धे प्राणास्त्यक्त्वा धनानि च. तया विजयवृत्ती काही मज सर्वथा काज नाही. येत राज्य तरी काही हे पाहुनिया जया सकळा ते वधावे.
मग जे भोग भोगावे ते जळतो आघवे पार्थु म्हणे.
तेवी सगे न होईल तैसे फल तैसे साहिजेल. वरी जीवित वेचेल याची लागी. परी यासी घातू कीजे मग आपण राज्य सुख भोगीजे. हे स्वप्नी मन माझे करू न शके. तरी तुम्ही का जन्मावे कवना लागी जियावे. जरी वडिलांचे का चिंतावे विरुद्ध म्हणे. पुत्राची इच्छे कुळ तयाचे काही फळ. हे निर्धारिता केवळ गोत्र आपले. हे मानीचे केवी अवधारीजे. मग वज्राचे होईजे. वरी घडे तरी कीजे भले या. आम्ही जे जे जोडावे ते समस्त ही भोगावे. हे जीवित उपकारावे काही याच्या. आम्ही दिगवंताचे भूपाळ विभंडनिया सकळ. मग संतोष वेणे कुळ आपले जे तेची हे समस्त. परी कैसे कर्म विपरीत हे झाले असती उद्यत झुंजावया. अंतरिया कुमारे सांडुनिया भंडारे शास्त्राग्री जिवारे आरोपोनी. ऐसी आते कैसे मारू कवना ते शस्त्र धरू. निज हृदय करू घात आचार्य पितरा पौत्रास तथैव च पितामहा.
केवी.
मातुला श्वशुरा पौत्रा शाला संबंधिनीस्तथा. हे नेनसी तु कवन परिपैल भीष्म द्रोण. जयाचे उपकार साधारण आम्हा बहुत. येत शालग सासरे मातुळ आणि बंधुकी हे सकळ. पुत्र नातू केवळ इष्टही आती अवधारी आती हे सकळी सोयरे आमचे म्हणून दोषाती वेचे बोलताची.
जवळिकेची.
एतानु हन्तुमिच्छामि गणतोपि मधुसूदन. अपि त्रैलोक्यराजश्च हेतु किं नो मयि कृते. हे वरी भलते करितु आताची येथे मारितु. परी आपण हे गातो न चिंतावा. त्रैलोक्याचे आकळीत जरी राज्य होईल प्राप्त तरी हे अनुचित नचरे मी. जरी आजी येत ऐसे कीजे तरी कवण्याच्या मनी उरिजे. सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. निहत्य धातराष्ट्राना का प्रीती सज्जनार्दन. पापमेवाश्रय तस्मान् हत्वेतानाततायिनः.
जरी वधू करुणी गोत्रजाचा तरी वसोटा होनी दोषाचा मग जोडीला तू अतिसा दुरी होशी. कुळहरणी पातके ते अंगी जोडले आशिके ते वेळी कौमे ते के देखावसी. जैसा उद्यमा माझी अनुकूळू संचरला देखोनी प्रबळू मग क्षणभरी कोकिळू स्थिर नोये. का सधर्म सरोवरू अवलोकोनी चकोरू न सेविता वेरू करुणी निघे. तया परी तू देवा मज झाकू नये सीमावा तरी पुण्याचा ओलावा नाशी जेल. तस्मान्नरा वयं हन्तु धातराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. म्हणून मी हे न करी ये संग्रामे शस्त्र न धरी एक डाळ बहुत परी दिसत असे तुझसी अंतराय होईल. मग सांगे आमचे काय उरेल तेने दुःखे फिटेल तुझ विन कृष्णा. म्हणून कौरव हे वधिजती मग आम्ही भोग भोगी जती या असो काय घडती यद्यप्येतेन पश्यन्ति लोभोपहत चेतस कुलक्षय कृतं दोषं मित्रद्वये च पातक.
अर्जुन म्हणे.
कथं न नियमस्माभिः पापात्तस्मा निवर्तितुं कुलक्षय कृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. ये अभिमानमध्ये भुलले जरी पा संग्रामा आले तरी आम्ही हित आपले जाणावे लागे. हे कैसे करावे जे आपले आपण मारावे सेवावे काळकुट. हाजी मार्गी चालता पुढा सिंह झाला उचिता तो तव चुकविता लाभवाती. असता प्रकाशु सांडावा मग अंधकूप आश्रवावा तरी ते कवनु देवा लाभू सांगे. का समोर अग्नी देखुनी जरी न विसंबे
संडोनी तरी क्षणा एका कवळुनी जाळू
शके. तैसा दोष हे मूर्त अंगी व्याज असती पात हे जाणता की येत प्रवर्तावे. ऐसे पार्थती अवसरी म्हणे देवा अवतारी या कल्मषाची थोरी सांगेन तुझ. कुलक्षय प्रणश्यन्ति कुलधर्मः सनातनः धर्मे नष्टे कुलं कृष्ण मधर्म विभवत्युत. जैसे काष्ट काष्ट मिटिजे ते तवन्नी एक उपजे तेने काष्ट जात जवळी गे प्रजले. तैसा गोत्राची परस्परे जरी वधू गडे मत्सरे तरी तेने महादोषे घोरे म्हणून घेणे पापे वंशज धर्मलोपे मग अधर्मची आरोपे कुळा माझी.
नाशी.
अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुषन्ति कुलस्त्रिया स्त्रीषु दृष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकर. येत सार सार विचारावे, कवने काय आचरावे, आणि विधी निषेध अवघे पारुशती. असता दीपो दौडीजे, मग अंधकारी रहाटीजे, तरी उजूक आवडीजे जया परी. तैसा कुळी कुळक्षय होय, ते वेळी तो अधर्म जाय. मग आन काही आहे पापा वाचुनी, जैसा यम नियम ठाकती, तेथ इंद्रिय सैरा रहाटती. म्हणून व्यभिचार घडती कुळस्त्रियासी, उत्तमादी संचारती. ऐसे वर्णावर्ण मिसळती, तेथ समूळ पडती जाती धर्म. तैसा चोहाटले आबळी, पाविजे सैरा कावळी, तैसा महापापी कुळी प्रवेशती.
संकरो नरकायैव कुलघ्नानां
संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिण्डोदकक्रिया. मग कुळा तया अशेका आणि कुळघातका, येर येर नरका जेणे याती. देखे वंशवृद्धी समस्त, या परी होय पतित. मग ओवांडती स्वरस्त पूर्वपुरुष, तेथ नित्यादि क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुकी. तेथ कवन तिळोदके कवन अर्पी, तरी पितर काय करती, कैसेने स्वर्ग वसती. म्हणून ती येती कुळापासी. जैसा नखाग्री व्याळू लागे, ते शिखा ते पावी वेगी, तेवी ब्रह्म कुळ अवघे अल्पविजे. दोषे रहिते कुलघ्नाना वर्णसंकर कारकै, उत्साद्यन्ते जाति धर्मा कुलधर्माश्च शाश्वता. उत्सान्ना कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन, नरके नियतं वासो अनुशुश्रम.
भवतीत्य
अहो बत महत्पापं कर्तुं व्यवसिता वयं, यद्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यता. देवा अवधारी आणिक एक, येत घडे महापातक. जे संगदोष हा लौकिक भ्रंश पावे. जैसा घरी आपला वनियसी अग्नी लागला, तेणे आणि का ती प्रज्वलिला जाळून घाली. तैसे तया कुळसंगती जे जे लोक वर्तती, तिये बाधा पावती निमित्त येणे. तेणे नाना दोषे सकळ अर्जुना म्हणे ते कुळ. मग महाघोर केवळ निरय भोगी पडिलिया तिये ठाई. मग कल्पाई उकलू नाही येणे पतन कुलक्षयी. अर्जुन म्हणे देवा हे त्रिविध कानी ऐकिजे, परी अजून या परी त्रासून उपजे. हृदय वज्राचे काय कीजे अवधारी पा. अपेक्षिजे राज्य सुख जया लागी येत वसनिक. ऐसे जाणता अधिक अव्यरुणा.
जे जे वडील सकळ आपले वधावया दिठी सुदले सांग पा काय ते कुले घडे आम्हा. यदि माम प्रतिकारं मशस्त्रं शस्त्रपाणय धातराष्ट्रारणे हन्यास तन्मे क्षेमतरं भवेत्. आता यावरी जियावे तयापासून हे बरवे जे शास्त्र सांडूनी सहावे बाणयाचे तयावरी होय जे तुके
ते मरणही वरी निके.
परियेने कल्मषे चाड नाही. ऐसे देखुनी सकळ अर्जुना आपले कुळ मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगो. संजय उवाच एवमुक्त्वा अर्जुन सांख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविघ्नमानस. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अर्जुन विषाद योगो नाम प्रथमोऽध्याय. सर्वांनी वाचायचंय, खालून आवाज आला पाहिजे ना सर्वांचा. ऐसे तिये अवसरी अर्जुन बोलिला समरी.
संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्राती.
मग अत्यंत उद्वेगला न धरता गिवरू आला तेथ उडी घातली काला रतोनिया. जैसा राजकुमार उपदक्षतु सर्वता
होय उपहतु कारवी राहुग्रस्तु प्रभाहिनु ना तरी सिद्धी संभ्रमे जितिला तापसु भ्रमे.
मग कळुनी कामे दिनू कीजे तैसा तो धनुर्धरू अत्यंत दुःखे जर्जरू दिसे जे तरंवरू त्यजिला तेने. मग धनुष्य बाण सांडिले न धरता अश्रुपात आले. ऐसे के राया वर्तले संजय म्हणे आता यावरी तो वैकुंठनाथो देखोनी सकेद पार्थो कवने परी परमार्थो निरूपिला. ते सविस्तर पुढारी कथा अति ऐकता ज्ञानदेव म्हणे आता निवृत्ती दासो.
कौतुक
इति श्री ज्ञानदेव रचितायां भावार्थ दीपिकायां प्रथमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणस्तु. तुम्ही पाणी वाटणार आहे, पाणी समोर ठेवून द्या, हातात नका देऊ, त्यांच्या हातात नका देऊ.
नाश्त्याचं काय? नाश्ता. या ठिकाणी आपल्याला काय चहा आहे का नाश्ता आहे? काय चहा नाश्ता? चहा नाश्त्याकरता आपल्याला 15 मिनिटाची सुट्टी आहे. पुन्हा आपलं पारायण प्रारंभ होईल. बाहेर पलीकडच्या बाजूला मंडप केलेला आहे, तिकडे आपली सोय चहा आणि नाश्त्याची सोय. सर्वांनी चहा नाश्ता घेऊन यायचा आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.